Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ऊन खूप झाले, जास्त काही बोलत नाही, पण आपल्या गावासाठी ज्यांनी दिलंय त्याचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आमदार साहेब, आपल्या माध्यमातून आमचा जो नॅशनल हायवे ते पिंपळझापकडे जाणारा रस्ता आहे, अतिशय आपण त्या रस्त्याने आले, त्याची अवस्था अतिशय खराब झाली, त्यासाठी आपल्या माध्यमातून 50 लक्ष रुपये मंजूर झाले. तसेच आमचा वाकण येथे सिमेंट बांधारा 51 लक्ष रुपयाचा पूर्ण झालाय. आता कर्डिले वस्तीचा साकव 40 लक्ष रुपयाचा, ज्याचा आपण नंतर उद्घाटन करणार आहोत. तळाई देवीपाशी 30 लक्ष रुपयाचा साकव, पिंपळझाप येथे एक सिमेंट बांधारा 35 लक्ष रुपयाचा आपल्या माध्यमातून मंजूर झालाय. हा ज्या रस्त्याचा आपण भूमिपूजन केलं, इथं पाठीमागच्या वर्षी आपण 10 लक्ष रुपयाचं खडीकरण आपल्या माध्यमातून पूर्ण केलं. कानिफनाथ मंदिराचं ते 5 लक्ष रुपयाचं सभामंडप आपल्या माध्यमातून पूर्ण झालाय. आमच्या गुळुंचवाडी स्मशानभूमीची अवस्था अतिशय वाईट आहे आणि बऱ्यापैकी ती सुधारली आपल्या माध्यमातून. 17 लाख रुपयाचं काम त्या ठिकाणी आम्ही साकव टाकून घेतलंय. तिथं जागा आमच्याकडे कमी आहे, त्या ठिकाणी 17 लक्ष रुपयाचं काम आपल्या माध्यमातून पूर्ण झालंय. परत कर्डिले वस्तीकडे जाणार रस्त्यासाठी 10 लक्ष रुपये आपल्या माध्यमातून मंजूर झाले. आमच्या सर्वांचं आराध्यस्थान आमची माता मळगंगा मातेचा सभागृह आमच्या सर्वांच्या गावकऱ्यांच्या ध्यानात आहे की अतिशय चांगलं ते बांधायचं असं ठरवलंय. त्यासाठी देखील आपल्या माध्यमातून 10 लक्ष मंजूर झाले. त्या ठिकाणी आपण आम्हाला शब्द दिला की 25 लक्ष रुपये या सभागृहाला आम्ही देऊ. त्याला जवळजवळ 50 लाख रुपयाचा खर्च आहे. 25 लाख रुपये आम्ही आमच्या गावच्या माध्यमातून खर्च करणार आहोत. त्यासाठी 15 लाख रुपये आपण अजून द्यावेत. हा जो आता रस्त्याचा आपण भूमिपूजन केलं, यासाठी आपल्या माध्यमातून 27 लक्ष रुपये आम्हाला निधी प्राप्त झालाय. आपण गोडकेमळ्यात 5 लाख रुपयाचं कॉन्क्रीटचं काम पूर्ण केलंय. इथं आपण जे बसलोय हे ब्लॉकचं काम देखील आपल्या माध्यमातून 3 लक्ष रुपयाचं पूर्ण झालेलं आहे. तसेच इथं हे शाळा कंपाऊंडचं काम देखील आपल्या माध्यमातून पूर्ण झालंय. पाठीमागच्या वर्षी धायटे वस्तीकडे जाणार रस्त्याची आपण दुरुस्ती केली 3 लक्ष रुपये. ठाकरवाडीकडचा रस्ता दुरुस्त केला 3 लक्ष रुपये. आत्ताच्या आपल्या यादीला स्मशानभूमीसाठी आमच्या 20 लक्ष रुपये पुन्हा मंजूर आपण केले. जगदन मळ्याचे सभागृहाचं आपण भूमिपूजन आता करणार आहोत, त्यासाठी 10 लाख रुपये. आणि नारसिंग बाबाच्या वरती जो बंधारा आपण बांधणार आहोत त्यासाठी 35 लाख रुपये आणि ग्रामपंचायत कार्यालयासाठी 7 लक्ष रुपये आपण या ठिकाणी मंजूर केले. तसेच धायटी वस्तीवर आपण एक नवीन 100 केवीचं रोहित्र बसवलं, त्यासाठी 7 लक्ष रुपये आपण दिले, ते देखील काम पूर्ण झाले. पिंपळजाब येथे एक 9 लक्ष रुपयाचं नवीन रोहित्राचं काम चालू आहे आणि आता 2 रोहित्र आपल्या माध्यमातून मंजूर झालेले, ते गणेश नगर आणि एक पिंपळजाबमध्ये अजून एक 100-100 केवीचं. एवढी कामं आमच्या गावासाठी आपण दिलीत, आपलं मनापासून आभार मानतो. आणि यानंतर असंच प्रेम आमच्या गावावर आपलं राहू द्या. आणि आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे, देणाऱ्याला कधीच आमचं गाव विसरत नाही, काळजी करू नका. अतिशय भरपूर तुमची 2 तास झाले लोक इथे वाट पाहतात. आमच्या गावातले असं नेते आले लोक थांबले असं कधी होत नाही. सगळे लोकांना कामाची घाई असते, पण तुम्ही येणार म्हणून सर्वजण थांबून राहिलेत. नक्कीच तुम्हाला आमच्या गावचा आशीर्वाद राहील. मी यानंतर विनंती करतो.